Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर सुरुवातीला या ऊसाला अ, पानांची रुंदी कमी होते आणि पिवळसरपणा जास्त होता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी भाऊसाहेब पंढरीनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट सादलगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अ, सर्वप्रथम आपण अ, शेतकरी मित्राची ओळख करून घेऊ. नमस्कार, अ, आपलं नाव सांगा.
मी संदीप लक्ष्मण शेलार.
अ, तर आपला हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा तीन एकराचा प्लॉट आहे.
अ, तर सुरुवातीला ह्या ऊसाची कंडिशन कशी होती आणि आता कशी आहे?
तर सुरुवातीला या ऊसाला अ, पानांची रुंदी कमी होते आणि पिवळसरपणा जास्त होता, अ, फुटव्यांचं प्रमाण कमी होतं. आम्ही हे रामाचं प्रॉडक्ट वापरल्यानंतर ऊसात भरपूर प्रमाणात बदल झालेला आहे. पानांच्या रुंदीत बदल झाला आणि फुटव्यांचं प्रमाण वाढलं, उंची वाढलेली आहे ऊसाची.
तर एकंदरीत अ, हे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
तर शेत शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये बदल घडवायचा असेल त्यांनी Rama Agrotechचे प्रोडक्ट अवश्य वापरा आणि शेतीमध्ये बदल करा. जर आपणाला Rama Agrotechचे प्रोडक्ट हवे असतील तर आपण Rama Agrotechचे गायकवाड एंटरप्राइजेस यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्याला अ, शेतीसाठी अ, अवश्य तुम्ही Rama Agrotechची प्रोडक्ट वापरा. तुमच्या शेतीमध्ये कुठल्या प्रकारचे पिकं असू द्या, या ठिकाणी ऊस असू द्या, कांदा असू द्या अ, किंवा तरकारी पिकं असू द्या, त्या सर्व पिकावरती तुम्हाला ग- गायकवाड एंटरप्राइजेस या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन दिले जाईल. तुम्ही हे Rama Agrotechचे रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो वापरले, यावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, भरपूर खूप समाधानी आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.